दरंगे पाटलांच्या स्वागतासाठी पैठण तालुक्यातील हिरडपुरी या गावामध्ये जोरदार स्वागताची तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे आपण जर पाहिलं तर या ठिकाणच्या माता भगिनी ज्या आहेत त्या हातामध्ये फुलं घेऊन त्याचबरोबर औक्षणाची तयारी ती आहे पूर्ण केलेली आहे आपल्याबरोबर काही भगिनी आहेत आपण बातचीत करणार त्याही पाटलांचं स्वागत करताय तुम्ही कशा पद्धतीने पाटील पुन्हा एकदा आरक्षणाच्या लढाईसाठी

पाटील येत नाही तोपर्यंत पाटील मुंबईला आहे हा काय मागणी आरक्षणच पाहिजे आम्हाला आरक्षणच घेऊन यायचं आहे भरपूर दिवस झाले आम्ही खूप संधी दिली आता सरकारला आता नाही आता माघार नाही आता आरक्षण घेऊनच येणार तुम्ही दादांची वाट बघत बसलो आम्ही सगळे महिला आजी कधी पासून वाट पाहतोय सकाळी सात वाजल्यापासून वाट पाहतो आम्ही जरांगी पाटलाला छत्रपती शिवाजी महाराज सारखे समजतो जरांगी पाटलाने छत्रपती शिवाजी महाराजासारखा विजय केला जरांगी पाटलाचा नरा विद्यासमरी इतिहासामध्ये हॅलो आपण जर बघितलं तर माता बघिनी जे आहे जोरदार तयारी जी आहे ती ग्रामस्थांकडून करण्यात आली जोरदार तयारी केली तुम्ही बरोबर आहे पूर्णपणे तयारी पै सर्वप्रथम जय शिवराय हिरडपुरी गावामध्ये लहानापासून तर थोरापर्यंत सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि झरंगे पाटलामुळे संघर्ष योद्धा म्हणून दादा जरंगे पाटील यांच्यासाठी तन मन धनाने पूर्ण आमच्या हिरडपुरीमधील म्हणजे लहान असतील वयोवृद्ध असतील यांच्या वतीने पूर्णपणे तन मन धनाने सहकार्य करण्यात आलेलं आहे आणि मी तुमच्या माध्यमा माध्यमातून गव्हर्नमेंटला सांगू इच्छितो की जेणेकरून इतका आठ तहास करून इतके प्रयत्न करून जर समजा हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे आरक्षण देत नसतील तर त्यांचा मी आज या हिरडपुरी गावामधून निषेध जाहीर करतो नक्की गावागावातून जर आरक्षण मिळणार नसेल तर निषेध व्यक्त केला जातो तो आरक्षणासाठी चाललेत मुंबईला आरक्षण साठी चालले पाहिजे काय सांगणार सरकारला काय सांगणार आहे पाहिजे आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला दिलंच पाहिजे आपण जर पाहिलं तर लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण रस्त्यावरती येऊन पाटलांच्या स्वागतासाठी सध्या थांबलेले आपल्याला पाहायला मिळतात प्रत्येक गावागावामध्ये अशाच पद्धतीने पाटलांचं स्वागत केलं जाते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व, सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका